नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पत्रकार दिनाचं औचित्य साधून सात जानेवारी रोजी पुसद येथे पत्रकार वर्सेस अभियंता क्रिकेट मॅचचं आयोजन अभियंता अनवर अली यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. यावेळी पुसद क्रिकेट क्लबच्या पत्रकार बांधवांनी बाजी मारत अठ्याहत्तर रनांचं लक्ष्य पूर्ण करत एका विकेटने सामना जिंकला.
पत्रकार दिनानिमित्त सात जानेवारी रोजी अभियंता अनवर अली यांच्या पुढाकाराने पत्रकार वर्सेस अभियंता क्रिकेट मॅचचं आयोजन करण्यात आलं होतं. यशवंत रंगमंदिर पुसद येथे हा सामना आयोजित करण्यात आला होता. टॉस जिंकल्यावर प्रथम फलंदाजी करून दहा ओव्हरमध्ये सत्याहत्तर धावा काढीत अठ्ठ्याहत्तर धावांचं लक्ष्य पत्रकार संघाला देण्यात आलं होतं. पुसद क्रिकेट क्लबच्या पत्रकार बांधवांनी अठ्ठ्याहत्तर रनांचं टार्गेट पूर्ण करत बाजी मारली. एका विकेटने हा सामना जिंकला. झालेला सामना अत्यंत अटीतटीचा, मैत्रीपूर्ण व मनोरंजक झाला. पत्रकार संघाचे कप्तान म्हणून बाबा खान यांनी उत्कृष्ट नेतृत्व केलं, तर उपकप्तान विजय निखाते, अभियंता संघाचे कप्तान राजेश पलिकुंडावार, पत्रकार संघाकडून बाबा खान, अनिल ठाकूर, मारुती भस्मे, विजय निखाते, विनय कुमार, मनीष दशरथकर, उमेश जाजू, ऋषिकेश जोगदंडे, फैदभाई, राजू सोनावणे, कुलदीप सुरसे, बाबारावजी उबाले, शारिकभाई, प्रशांत राठोड, राहुल सुरोश, राम, निलेश जाजू आदी पत्रकार बांधव सहभागी होते. तर इतर पत्रकार बांधवही सामना बघण्यासाठी उपस्थित होते. अभियंता संघाकडून सदाम खान, महेंद्र कांबले, सय्यद हासीर हे सहभागी झाले होते. सामन्यात पंच म्हणून ज्येष्ठ पत्रकार बाबारावजी उबाळे व ज्ञानेश्वर मेटकर हे होते. Dnyaneshwar Metkar, three D news, Pusad.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.